पकडून कारवाई करू आणि हे सगळे टोकी टोळीला आपण मोका लावू. पण मला हे माहिती माझ्या नंबरवर किंवा मला डायरेक्टली क्यू आर कोड आपण शेअर केलेला आहे, क्यू आर कोड वापरून तुम्ही मला शेअर करू शकते. रामायण नगरमध्ये लोक दारू पितात. आता परत दारू असा विषय आहे, दारू एक सामाजिक विषय आहे, त्यासाठी तुमची मदत कशासाठी पाहिजे? लोकांच्या समुपदेशनसाठी. पोलिसांचा रोल राहते गुन्हा दाखल करणार, त्यांना तडीपार करणार किंवा त्यांना एम पी डी ए करणार, पण लोकांना एज्युकेशन देण्यासाठी तुमची मदत लागेल. तो दारूच्या बाबतीत आमच्या ऑलरेडी मी तुम्हाला एक आकडा सांगतो. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये जो इलेक्शन इयर होता, जेव्हा विधानसभा लोकसभा होते, त्यावेळेस पूर्ण बीड पोलीसची आठ कोटीची कारवाई झाली होती अवैध धंद्याच्या बाबतीत. ह्या वर्षी आता आपण मईमध्ये आहे, ऑलरेडी आमच्या वीस कोटी पार झालेला आहे. पूर्ण अख्खे वर्षाच्या आम्ही त्याच्या दुप्पट तिप्पट ऑलरेडी आम्ही पार केलेला आहे. तरी पण जे जे काय अवैध धंदे आमचे राहतील तर त्याच्यावर आमची कारवाई सारखं सुरूच राहणार. कोणाला कुठेही दिसले तुम्ही क्यू आर कोडवर स्कॅन करून मला माहिती पाठवू शकता, मला माझ्या नंबरवर माहिती पाठवू शकता, additional S P madam, S D P O सगळ्यांना तुम्ही माहिती पाठवू शकता. आणि अवैध धंदे अजिबात बीड पोलीस टॉलरेट करणार नाही. त्याच्यानंतर सांगितले आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पोस्टर त्यांना फाटले आणि ते सी सी टी व्हीमध्ये होते. ते मी आता माझ्या पोलिसांनी विचारून घेतो की ॲक्च्युली काय घडलेलं आहे. नऊ आता ह्याचे बाब हा जो तुम्ही सांगितले त्याच्यानंतर एक माझ्या ऑब्झर्वेशन आहे की आपण समाजचे प्रतिनिधी म्हणून तुम्हीच म्हणले की ते आम्ही सगळे लोक सोशल वर्कर आहे, तो लॉ फॉलो करण्याची जबाबदारी सगळ्यांची आहे. पोलीस इम्प्लिमेंट करते पण त्याच्या फॉलो करण्याची जबाबदारी तुमची पण आहे, माझी पण आहे. इथेच केज तालुक्यामध्ये भरपूर अवैध पुतळे लावलेले आहे. आता ह्याच्यामध्ये चूक कोणाची? समाजची आहे. तो नियम कायदा फॉलो करण्याची जबाबदारी आपली पण आहे. एक पुतळा जो अवैध आपण लावतात त्याच्यानंतर त्याच्या रिपरकशन तुम्हाला आज कळणार नाही, ते तुम्हाला एक वर्ष नंतर, दोन वर्ष नंतर कळणार, जेव्हा दोन समाजामध्ये त्यामध्ये भांडण होणार आणि एकमेकांवर दगडफेक होणार किंवा बाकी इतर गोष्टी होणार. तो कृपा करून तुम्ही कायदा हाताला घेऊ नका, because जे जे हे आपले ज्यांना आपण भगवान म्हणून पूजतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, यांनी आपल्याला शेवटी काय सीख दिलेली आहे? नियम फॉलो करण्याची सीख दिलेली आहे. आणि तेच आपण फॉलो करत नाही तर पुतळा लावून काय उपयोग नाही. आपल्याला त्यांची सीख समजायची की त्यांनी आपल्याला काय सीख दिली. तो कायदा आपण सगळ्यांनी फॉलो केले पाहिजे, because police तो गुन्हा दाखल करून त्याच्यामध्ये कारवाई करणारच आहे. पण तुम्ही सगळे इथे समजदार लोक आलेले आहे, ते माझ्याकडून एक नम्र तुम्हाला एक विनंती आहे की कृपा करून असा इलिगल काय करू नका.
नांदूरघाटचा इश्यू तुम्ही सांगितलेला आहे. लँड इश्यू जो आहे, आता लँड इश्यू आणि आपले जो सोलर कंपनीज आहे, बाकी कंपनीजच्या बाबतीत कलेक्टर साहेबांशी मी बोलतो. पोलीस प्रोटेक्शनच्या बाबतीत आमचं धोरण एकदमच क्लिअर आहे. आम्ही लँडचा मुआवजा किती आहे तो पोलिसांचा भाग नसते, because ती पॉवर रेव्हेन्यू डिपार्टमेंटला राहते आणि रेव्हेन्यू ॲडमिनिस्ट्रेशनला राहते. सगळी गोष्टी झालेली असेल, त्यांच्याकडून पत्र आलेले असेल तरच आपण त्यांना पोलीस प्रोटेक्शन देतो. पोलिसांना अधिकार नाही कोणाला मुआवजा भेटलेला आहे, कोणाला नाही भेटलेला आहे. शासकीय पत्र आम्हाला आला, आम्हाला त्यांना बंदोबस्त द्यावा लागते. बट हां, एक कंपनीकडून पत्र आला की आम्हाला बंदोबस्त द्या, त्याची आम्ही शहानिशा करतो, रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या आपण ओपिनियन घेतो, त्याच्यानंतरच करतो. कधीही असं नाही झालेलं आहे की एक्स वाय झेड कंपनीने आम्हाला पत्र दिला आणि आम्ही ताबडतोब त्यांना बंदोबस्त दिला, तसं नसते. तरी पण तुमचा हा जो कन्सर्न आहे नंदुरघाटच्या बाबतीत मी कलेक्टर साहेबांशी बोलतो आणि त्यामध्ये जो फेअर आहे की आपला शेतकरी असू द्या किंवा कंपनी असू द्या, आपण कायदा पालन करणार. जो कायदा आहे, कायदा सगळ्यांसाठी सेम आहे. तो त्यामध्ये काही इश्यू झालेला असेल, मी साहेबांशी चर्चा करून त्यामध्ये बघतो. केज सिटी आणि केज ग्रामीण पोलीस स्टेशन हे विषय ॲक्च्युली माझ्या लेवलचा नाही, हे शासनाच्या लेवलचं असते. त्याच्यावर काय करता येते मी नंतर बघतो. गाड्यांची चोरीच्या बाबतीत आपली चर्चा झाली. सी सी टी व्हीच्या प्लेसमेंट शहरमध्ये की इथे सी सी टी व्ही लावले पाहिजे, इथे लावले पाहिजे. नाव सी सी टी व्हीचं एक बजेट राहते, प्रत्येक कॅमेऱ्याची किंमत राहते, त्याची केबलची किंमत, लाईटची किंमत, हे सगळं बघून एक कॉन्ट्रॅक्ट तयार होते. तो आता झालेला आहे. आता नवीन सी सी टी व्ही बसवायचे असेल तर त्याच्यासाठी प्रक्रिया वेगळी लागते. त्यासाठी मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमचा सहयोग राहिला तर सी सी टी व्ही काय जास्त किंमतचं नाही, हजार बाराशे पंधराशेमध्ये सी सी टी व्ही लावू शकते. जे जे क्षेत्र तुम्हाला वाटते इथे डार्क स्पॉट आहे, इथे सी सी टी व्ही नाही, ते आमचे पोलीस स्टेशनच्या मार्फत तुम्ही एक मला तुमचे लोक सांगा, कमिटी सांगा, आपण एक जॉईंट सर्वे करू. पूर्ण एरियामध्ये जाऊन जिथे जिथे राहिला असेल आपण तिथे सी सी टी व्ही लावून घेऊ. ट्रॅफिक इश्यू सॉर्ट झाला पाहिजे. हे सं मीटिंग संपल्यानंतर मी स्वतः जाऊन बघणार की त्यामध्ये काय इश्यूज आहे, काय अडचण आहे आणि आपण काय करू शकते. अगेन ट्रॅफिक आहे, एक इंजिनिअरिंग सब्जेक्ट आहे ट्रॅफिक. आपला जो ठेलीवाले आहे, आपला जो केले फ्रूटवाले आहे, ते किती रोडवर बसलेले आहे, पार्किंगचा स्पॉट आहे की नाही आहे, तो एक ट्रॅफिक बेसिकली इंजिनिअरिंग सब्जेक्ट राहते. त्याच्या बाबतीत परत आपण जाऊन पोलीस स्टेशनच्या लेवलवर पूर्ण अभ्यास करून जे काय बेस्ट करता येते त्यामध्ये आपण करून घेऊ. डी जेची पॉलिसीच्या बाबतीत एकदम करेक्ट तुमचा हा मुद्दा आहे की डी जे बंद झाला पाहिजे, because D जेसाठी एक एक पक्षासाठी तो एन्जॉयमेंटचा पर्व राहते, पण बाकी लोकांसाठी तो एन्जॉयमेंटचा पर्व नाही राहते. तो डी जेच्या बाबतीत सगळ्यांचा सहभाग राहिला, सगळ्यांचा सपोर्ट राहिला तर नक्की आपण त्यामध्ये सुप्रीम कोर्टच्या आदेशप्रमाणे आपण त्याला एन्फोर्स करण्याचा प्रयत्न करू.
आता तुम्ही म्हणले की इथे कोणताही दबाव नाही राहिला पाहिजे. मी स्पष्ट सांगतो, पोलीस स्टेशन बीड पोलीस जो लीगली करेक्ट वे आहे त्याच्यामध्ये आपण वर्क करत आहोत. तुम्हाला कोणाच्याही काही शंका असेल तुमचे गुन्ह्याच्या बाबतीत, दाखल होण्याच्या बाबतीत, तुम्ही मला कधीही संपर्क करू शकता. ठीक आहे. त्यामध्ये हे तुम्ही अगोदरच असा गृहीत धरू नका की आपण गेले तर आपल्याला हेल्प मिळणार नाही. कोणीही आमच्याकडे यावा, आम्ही कायद्याप्रमाणे त्यांना मदत करणार आहोत. फॅन्सी नंबर प्लेट ट्रॅफिकच्या बाबतीत मी डिटेल ड्राईव्ह घेणार, त्यावेळेस हे सगळ्या गोष्टी आपण बघून घेऊ. जानवरांच्या बाबतीत एक सांगितले होते, तो बरोबर आहे. जानवरच्या बाबतीत गाडीला थांबवणं, गाडीला अडवणं हे अधिकार फक्त शासनाला आहे आणि शासन गृह खाता म्हणजे पोलीस. कोणालाही तशी कंप्लेंट असेल की अवैध जानवरच्या वाहतूक किंवा गोवंश हत्याच्या बाबतीत काही वाहतूक करत असेल, कृपया करून आम्हाला सांगा. आम्हीच ते रेड करून आम्ही त्याला कारवाई करू. स्वतःहून कायदा हातावर घेऊ नका. आणि त्याच्यामध्ये कोणी क्राईम केला, मी स्पष्ट सांगतो, कोणी क्राईम केला तो तुम्ही कधीही आमच्याकडे येऊन गुन्हा दाखल करू शकता. ठीक आहे. आणि आम्ही तुमचा गुन्हा दाखल करणार. गेवराईला सुद्धा केलेला आहे, बाकी ठिकाणी पण. पण जो कायदा आहे आपल्या महाराष्ट्राच्या, भारताचा, त्याच्या फॉलो करणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यासाठी कोणाला कधीही माहिती असेल असा वाहतूक होत आहे, मला तुम्ही डायरेक्टली सांगा, माझ्या ऑफिसर्सला सांगा, आम्ही त्यामध्ये रेड करू. स्वतःहून कायदा हाताला घेऊ नका. ढाब्याची टायमिंग राहिलं पाहिजे, बरोबर आहे. आपण अकरा वाजता नियोजित केलेला आहे. इथे फॉलो होत नसेल, आजपासूनच तुम्हाला इथे फॉलो दिसेल आणि सगळे आपले ढाबे वेळेवर तुम्हाला बंद दिसेल. धारूर पोलीस स्टेशन जिल्हा परिषदमध्ये शिफ्ट झाला पाहिजे, त्याच्यासाठी पत्र लिहिलेले आहे आपण. पण मी एकदा स्वतः त्यांच्याशी बोलून त्यामध्ये लवकर काय करता येते ते आपण बघू, because धारूरची लोकेशन खूपच मागे आहे. आपल्या शहरचे सेंटरमध्ये आले तर सगळ्यांना त्याचा बेनिफिट भेटेल. ट्युशन एरिया जो आहे तिथे ईव टीजिंगचे प्रमाण आहे. अगेन आपण मॅन पॉवर इथे जास्त दिलेले आहे, बाईक्स आहे, तो आपण ते पेट्रोलिंग इथे तुम्हाला वाढवून उद्यापासून संध्याकाळीपासून तुम्हाला पेट्रोलिंग इथे वाढवून तुम्हाला दिसेल. गायरान जमीन बलजबरीने घेऊन जात आहे लोकांची, त्यासाठी मी परत सांगतो, कंप्लेंट द्या, आमच्याकडे कंप्लेंट द्या. कंप्लेंटसाठी तुमच्याकडे सगळं लीगल असला पाहिजे, जागा तुमची, ताबा तुमचा, तेव्हाच आम्ही तुमची मदत करू शकतो. हां, भरोसा सेल एक समुपदेशन केंद्र एक एकनी सजेशन दिला होता, त्याच्यासाठी मी सांगतो, भरोसा सेल प्रत्येक तालुका लेवलवर आम्ही सुरू करणार. तो केजचा एक भरोसा सेल राहील, अंबाजोगाईचा राहील, माजलगाव बीडचा ऑलरेडी आहे, आष्टी, त्याच्यानंतर गेवराई, जेणेकरून इथे आतापर्यंतचा जो आमचा अनुभव आहे साठ सत्तर टक्के जो क्राईम असते तो घरगुती कारणामुळे क्राईम असते. तो त्यासाठी समुपदेशन केंद्र आणि भरोसा सेल आपण पोलीस स्टेशन तालुका स्तरावर सुरू करणार. तो धारूरचे माणूसला बीडच्या येण्याची गरज नाही, इथेच आपल्याला तालुका स्तरावर त्यांना मदत मिळेल. ते आपण पुढचे आठवडे ते तसा सुरू करून तुम्हाला त्याचा बेनिफिट भेटेल. रोड रोमिओ जो आहे त्यांचं आपण नियोजन करू. कोरेक्सचा नशा मेडिकल शॉप्स त्यांना ते ह्याची कंप्लेंट आम्हाला द्या. आम्हाला कंप्लेंट देऊ शकत नाही, ॲटलिस्ट माहिती तरी द्या. माहिती तुम्ही आम्हाला दिली तो.